नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं निर्मला फॅशन मराठी या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते मी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छातीनुसार आर्महोल जे असतं आपलं ते किती घ्यायचं. आता जो शोल्डर आहे, शोल्डर हे आपल्याला पाठीमागच्या गळ्यानुसार घ्यायचं असतं. तर मी ते पण तुम्हाला ज्यावेळेस आर्महोल सांगेल त्याच्यावेळेस नंतरून शोल्डर जे आहे ते सांगणार आहे. आता आपण ज्यावेळेस ब्लाऊज कटिंग करतो इथं शोल्डर टाकतो, त्याच्यानंतर या साईडला जे टाकतो ते आपलं आर्महोल असतं, बरोबर. त्याच्यानंतर इकडं घडी असते. तर या पद्धतीने आता बघा इथं आपली छातीनुसार आपल्याला मुंडा खोली किती घ्यायची आणि त्याच्यानंतर कटोरी किती घ्यायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, आता इथं आपल्याला छाती किती 28 पासून सुरू होते. तर आपली इथं छाती आहे 28, त्यानंतर 30 इंच, नंतर 32 इंच, 34 इंच, 36, त्याच्यानंतर 38, 40 आणि 42, त्याच्यानंतर 44. जशी जशी साईज तुम्ही वाढवशाल तशी तशी साईज वाढणार आहे. आता इथं आपल्याला शोल्डर जे आहे ना ते आपल्याला पाठीमागच्या गळ्यावरती अवलंबून असतं, म्हणजे तुमचा पाठीमागून गळा किती डीप आहे की वरती आहे याच्यानुसार आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला ते पण सांगणार आहे. पण इथं सर्वात पहिलं मी आता छातीनुसार आपण इथं कटोरी बघणार आहोत किती घ्यायची कटोरी. आता इथं छातीनुसार आपल्याला कटोरी कितीची टाकायची आहे ते बघू. त्याच्यानंतर इथं आर्महोल किती घ्यायचं. आता इथं बघा कटोरी जी आहे आपल्याला घ्यायची आहे छातीनुसार. आता इथं 28 छाती आहे, तिथं आपल्याला कटोरी घ्यायची आहे 4.5 इंच. हे बघा 4 इंच आणि 2 रेषा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आपली 30 छातीसाठी आपल्याला घ्यायची आहे कटोरी 4.75 इंच, म्हणजे 4 इंच आणि 3 रेषा पुढे घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला 32 छातीसाठी घ्यायची आहे कटोरी 5 इंच. त्याच्यानंतर 34 छातीसाठी घ्यायची आहे 5.25 इंच, 5 इंच आणि 1 रेष. त्याच्यानंतर 36 साईजसाठी घ्यायची आहे आपल्याला 5.5 इंच. त्याच्यानंतर आपल्याला 38 साईजसाठी घ्यायची आहे 5.75 इंच, 5 इंच आणि 3 रेषा म्हणजे 5.75 इंच. त्याच्यानंतर 40 साईजसाठी आपल्याला कटोरी घ्यायची आहे 6 इंच, किंवा तुम्ही इथं 6.25 इंच पण घेऊ शकता तुमच्या छातीनुसार. म्हणजे आता कसं की ज्या काहींचा भाग जो असतो फुगीर जास्त असतो आणि कटोरी काहींना मोठी लागते, तर मग तुम्ही इथं 6.25 इंच पण करून घेऊ शकता. आता इथं 42 साईजसाठी इथं कटोरी घ्यायची आहे 6.5 इंच. त्याच्यानंतर आपल्याला इथं 44 साईजसाठी कटोरी घ्यायची आहे 6.75 इंच, 6 इंच आणि 3 रेषा. तर या पद्धतीने आपल्याला इथं कटोरी जी आहे घ्यायची आहे छातीनुसार. आता आपण आर्महोल बघायचं आहे किती घ्यायचं. तर आपल्याला इथं 28 छातीसाठी आर्महोल घ्यायचा आहे 4.5 इंच. आता 28 छातीसाठी आर्महोलसुद्धा आपल्याला 4.5 इंचच घ्यायचा आहे, हे बघा. त्याच्यानंतर 30 छातीसाठी घ्यायचं आहे आर्महोल आता इथं 30 साईजसाठी आपल्याला आर्महोल घ्यायचा आहे बघा 5 इंच. त्याच्यानंतर 32 साईजसाठी घ्यायचा आहे 5.5 इंच, 5 इंच आणि 2 रेषा. त्याच्यानंतर 34 साईजसाठी आपल्याला आर्महोल घ्यायचा आहे बघा पावणे म्हणजे 5 इंच आणि 3 रेषा घ्यायच्या आहेत, 5.75 इंच घ्यायचं आहे. 36 साईजसाठी सुद्धा आपल्याला आर्महोल जे आहे 5.75 इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 38 साईजसाठी सुद्धा आपल्याला जे आपलं आर्महोल आहे ते 5.75 इंचच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपली जी कटोरी 40 साईज आहे आपली त्याच्यासाठी इथं आपल्याला आर्महोल जे आहे ते 6 इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं 42 साईजसाठी आपल्याला जे आपलं आर्महोल आहे ते आपल्याला घ्यायचं आहे 6.25 इंच, 6.25 इंच घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर 44 साईजसाठी सुद्धा आपल्याला इथं आर्महोल घ्यायचं आहे 6.25 इंच. तर जे आपले आर्महोल आहे आपल्याला या पद्धतीनेच ठेवायचं आहे, म्हणजे झोळ वगैरे पडत नाही, टाईट वगैरे होत नाही आणि खूप छानच इथं तुम्हाला याचावाला रिझल्ट मिळणार आहे. तुम्ही या पद्धतीने कटोरी आणि आर्महोल घ्यायचा आहे. आता आपलं राहिलेलं आहे शोल्डर किती घ्यायचं, तर मी ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा आता इथं आपण तर इथं मी तुम्हाला छातीनुसार कटोरी आर्महोल सांगितलेलं आहे किती घ्यायचं. आता शोल्डर बघायचं आहे किती घ्यायचं आहे. तर मी ते वेगवेगळा पेपर घेतला बघा. आता इथं छातीनुसार आपला जो पाठीमागचा गळा आहे त्याच्यानुसार आपल्याला इथं काय घ्यायचं आहे तर शोल्डर घ्यायचं आहे. आता इथं बघा आपला मागील गळा, त्याच्यानंतर आपला शोल्डर. तर तुम्हाला काय करायचं आहे याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित काय आहे ना कटिंग वगैरे करता येईल. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट जो आहे तो काढून घ्यायचा आहे. तर हे बघा आता आपण शोल्डर कसं ठरवायचं पाठीमागच्या गळ्यानुसार. जर तुमचा पाठीमागचा गळा 3 ते 4 असेल, 3 ते 4 असेल तर तुम्हाला इथं शोल्डर जे आहे ते 7 इंच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा पाठीमागचा गळा 4 ते 5 असेल तर तुम्हाला पाठीमागचा गळा जो आहे तो 6.5 इंच ठेवायचा आहे. त्याच्यानंतर 5 ते 6 इंच असेल तर तुम्हाला जो गळा आहे शोल्डर आहे तो तुम्हाला 6 इंच ठेवायचा आहे. त्याच्यानंतर 7 इंच म्हणजे 6 ते 7 इंच, 6 ते 7 इंच गळा असेल तुमचा तर तुम्हाला इथं शोल्डर घ्यायचा आहे 5.75 इंच, 5.75 इंच. त्याच्यानंतर तुमचा गळा जर 8 इंच असेल तर तुम्हाला इथं शोल्डर ठेवायचं आहे 5.5 इंच.
त्याच्यानंतर गळा तुमचा पाठीमागचा 9 इंच असेल तर इथं तुम्हाला शोल्डर ठेवायचा आहे 5.25 इंच, 5.25 इंच. त्याच्यानंतर तुम्हाला पाठीमागचा गळा जर 10 इंच घ्यायचा असेल तर तुम्हाला इथं शोल्डर घ्यायचा आहे 5 इंच. त्याच्यानंतर 11 इंच पाठीमागचा गळा असेल तर तुम्हाला इथं शोल्डर 5 इंचच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा पाठीमागचा गळा 12 इंच असेल तर तुम्हाला इथं शोल्डर 4.75 इंच घ्यायचं आहे. तर हे बघा, आता आपल्या पाठीमागच्या गळ्यानुसार हे शोल्डर मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुमच्या एक लक्षात आलं असेल. जसा जसा तुमचा गळा डीप डीप घेत जाशाल तसं तुमचं शोल्डर जे आहे ते इथं कमी होणार आहे. तर त्याच पद्धतीने मी इथं तुम्हाला सांगितलं आहे. तर आपल्याला हे गळा जो आहे तो आपल्याला पाठीमागच्या गळ्यानुसार शोल्डर जे आहे ते आपल्याला पाठीमागच्या गळ्यानुसारच ठरवायचं आहे. तर जेणेकरून काय होईल, शोल्डर वगैरे उतरणार नाही. तर मी तुम्हाला हा चार्ट जो आहे तुमच्या रिक्वेस्टेडसाठी मी इथं सांगितलेला आहे. तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे म्हणजे कमेंट आल्या होत्या मला की ताई आम्हाला चार्ट सांगा म्हणून की छातीनुसार शोल्डर किती घ्यायचं, आर्महोल किती घ्यायचं याचा चार्ट सांगा. तर मी आज जो आहे तो व्हिडिओ तयार केलेला आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या अजून काही तुम्हाला काही प्रश्न असतील तर तेही नक्की विचारा. तर मग चला व्हिडिओला स्किप करते. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.